नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती माहिती म्हणजे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा योजना, जी परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेली होती दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, त्या परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. आणि हा निकाल आपण त्यांच्या म्हणजेच महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वेबसाईटवर W W W dot M S C E P U N E dot in किंवा एन एम एम एस S C E dot in या वेबसाईटवर, संकेतस्थळावर आज दिनांक सात दोन दोन हजार चोवीसपासून पाहू शकतो. आणि त्यामध्ये काही दुरुस्ती असल्यास ती ताबडतोब म्हणजेच सोळा दोन चोवीसपर्यंत आपल्याला शाळेला कळवायची आहे, म्हणजे शाळा त्यामध्ये दुरुस्ती करेल. धन्यवाद मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you, धन्यवाद.